महाराष्ट्रातील अंबादेवीच्या पावनभूमीमध्ये दिनांक पाच फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आकाश फुंडकर यांचा जन्म झाला. आकाश फुंडकर हे माजी कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांचे सुपुत्र आहे. नमस्कार, मी आशुतोष, स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वांचं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आकाश फुंडकर यांचा कॅबिनेट मंत्री बनण्यापर्यंतचा राजकीय प्रवास. आकाश फुंडकर यांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदपासून सुरू केली. सन दोन हजार दोन ते दोन हजार तीन या वर्षी आकाश फुंडकर यांनी खामगाव नगरमंत्री पदाची जबाबदारी पार पाडली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद खामगाव नगरमंत्री या पदावर असताना मोठ्या प्रमाणात युवा वर्ग आपल्यासोबत जोडला व काही दिवसांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. काम करण्याची पद्धत, शांत स्वभाव, जनतेची समस्या सोडण्याची सोडण्याची असलेली क्षमता या सर्व गोष्टीमुळे भारतीय जनता पार्टीने आकाश फुंडकर यांना भारतीय जनता पार्टी युवा आघाडी जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. जिल्हाध्यक्ष बनताच मोठ्या प्रमाणात संपूर्ण जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवला. हजारोच्या संख्येने युवकांचा पक्षामध्ये प्रवेश करून घेतला. वेळोवेळी जिल्ह्याचा दौरा करून जनतेची समस्या सोडवण्यास सुरुवात केली. आकाश फुंडकर यांची काम करण्याची पद्धत बघून मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातील जनता त्यांच्यासोबत जुळली. मग काही वर्षांनी आकाश फुंडकर यांनी सार्वजनिक क्षेत्रात प्रवेश केला. I L S law college, Pune विद्याम विद्यापीठातून दोन हजार आठमध्ये एल एल बीची पदवी पूर्ण करून वकील बनले. दोन हजार आठ नंतर भारतीय जनता पार्टीने त्यांना प्रदेश सचिव बनवलं व नंतर युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. या दोन्ही जबाबदाऱ्या आकाश फुंडकर यांनी चांगल्या प्रकारे पार पाडल्या. यासोबतच संसदीय कार्य समिती सदस्य अशा अनेक समितीवर आकाश फुंडकर यांनी काम केलं. सन दोन हजार चौदामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये आकाश फुंडकर यांना खामगाव विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली. खामगाव मतदारसंघ जिंकणे हा त्याच्यासाठी सोपा नव्हता, कारण मागील तीन विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे दिलीप सानंदा हे विजय मिळवत आले होते. पण आकाश फुंडकर यांनी केलेली जनतेची कामे व युवा वर्ग व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी घेतलेली सभा हे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरली आणि एकाहत्तर हजार आठशे एकोणीस मते घेऊन आकाश फुंडकर यांनी सात हजार एकसष्ट मतांनी दिलीप सानंदा यांचा पराभव केला व पहिल्यांदाच खामगाव मतदारसंघाचे आमदार बनले. आमदार होताच आकाश फुंडकर यांनी मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपयाची विकास कामे कामे मतदारसंघात केली. पाच वर्ष केलेली लोकांची कामे व मतदारसंघातील विकास हा आकाश फुंडकर यांच्यासाठी फायदेशीर ठरला आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये खामगाव मतदारसंघातील जनतेने आकाश फुंडकर यांना दुसऱ्यांदा आमदार केले. दोन हजार एकोणीसमध्येच भारतीय जनता पार्टीने विधिमंडळ प्रतोदपदी आकाश फुंडकर यांची निवड केली. त्यानंतर तीन मार्च दोन हजार वीस रोजी प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी आकाश फुंडकर यांना भारतीय जनता पार्टी बुलढाणा जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडली व विविध निवडणुकीमध्ये पक्षाला विजय मिळवून दिला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मतदारसंघातील जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि तिसऱ्यांदा खामगाव मतदारसंघातून विजय मिळवून दिला. दोन हजार चोवीस चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही विधानसभा निवडणुकीमध्ये आकाश फुंडकर यांनी एकहाती विजय मिळवत विजयाची हॅट्रिक साधली. पण पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नागपूर येथे आकाश फुंडकर यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आणि पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री झाले.